गणेश पुराण अध्याय पहिला. ब्रह्मादिकांनी श्री गणेशाची स्तुती व उत्पत्तीचे कारण. आरंभ. नारदजींचा प्रश्न. एकदा नारद ऋषी श्री व्यासमुनीकडे येतात आणि विचारतात, हे व्यासमुनी, त्रिकालज्ञ, आपण सर्व पुराणांचा अभ्यास केला आहे, पण एक प्रश्न मनात आहे. श्री गणेशाचा खरा जन्म कसा झाला? तेच प्रथम पूज्य का झाले आणि त्यांच्या उपासनेने काय फल मिळते? व्यासमुनी उत्तर देतात, हे नारद, हे अत्यंत गूढ आणि पवित्र रहस्य आहे. मी तुला ते सांगतो, ऐक. ब्रह्मादिकांचे विघ्न. सृष्टीच्या प्रारंभी भगवान ब्रह्मा, भगवान विष्णू, भगवान शिव, माता सरस्वती, माता लक्ष्मी आणि माता पार्वती, इंद्रादिदेव इत्यादी सर्व देवगणांनी मिळून सृष्टीचा विस्तार करण्यासाठी एक विराट यज्ञ ठरवला. पण तो यज्ञ वारंवार विघ्नांनी बाधित होत होता. हव्या समिधा हरवत, अग्निकुंडात अग्नी टिकत नसे, ऋषींच्या मंत्रोच्चारात अडथळे येत, अधर्माची शक्ती वाढत चालली. सर्व देव घाबरले आणि सर्वोच्च परब्रह्म श्री विष्णूंकडे गेले. परमेश्वरांची विनंती आणि गणेश उत्पत्ती. तिथे श्री विष्णूंनी सांगितले, हे देवगणांनो, या सृष्टीच्या यज्ञासाठी एक विशेष देवतेची आवश्यकता आहे. अशी देवता जी समस्त विघ्नांचा नाश करू शकेल, जी पूर्ण ब्रह्मस्वरूप असेल. तेव्हा सर्व देव परब्रह्मामध्ये स्थानस्थ झाले. ध्यानातून प्रकट झाले एक तेजोमय बालक गजानन. हत्तीचे मुख, मोठे कान, विशाल पोट, चार हात. सर्वांनी त्यांची स्तुती केली. जय गणाधीश, जय विघ्नहर्ता, जय बुद्धिप्रमाता. त्या क्षणी ब्रह्मदेवांनी त्यांना सर्व यज्ञामध्ये प्रथम पूजेचा अधिकार दिला. गणेशाला प्रथम पूज्य म्हणून घोषित करण्यात आलं. श्री गणेशाची कृपा आणि यज्ञसिद्धी. गणेशाने आपल्या एका करामध्ये पाश, दुसऱ्या अंकुश, तिसऱ्यात मोदक आणि चौथ्या हाताने वरद मुद्रा धारण केली होती. त्याने एकच हुंकार केला आणि सर्व विघ्नांचा नाश झाला. यज्ञ सुरळीत पार पडला. देवगण संतुष्ट झाले. नारदाला संदेश. व्यासमुनी म्हणतात, हे नारद, जो भक्त श्री गणेशाची संकष्टी, चतुर्थी अथवा कोणत्याही दिवशी भक्तीने पूजा करतो त्याचे जीवनातील विघ्न दूर होतात. गणेश म्हणजे बुद्धी, श्रद्धा आणि अडथळ्यांवर विजय.
पहिल्या अध्यायाचा सारांश असा आहे की गणेश हे परब्रह्म स्वरूप आहेत. ते सृष्टीच्या आरंभी उत्पन्न झाले. सर्व देवांनाही त्यांच्या कृपेची आवश्यकता आहे. विघ्नहर्ता म्हणून ते प्रथम पूज्य ठरले. गणेश उपासनेने सर्व विघ्नांचा नाश होतो. आता आपण श्री गणेश पुराण अध्याय दुसरा ऐकणार आहोत. श्री गणेशाच्या उपासनेचं महत्त्व आणि विधी. आता नारदांचा प्रश्न काय होता? पहिल्या अध्यायात श्री गणेशाच्या उत्पत्तीचं रहस्य ऐकून नारद अत्यंत आनंदित होतात, पण त्यांचं जिज्ञासू मन थांबत नाही. ते व्यासांना पुढचा प्रश्न विचारतात. हे व्यासमुनी, श्री गणेश प्रथम पूज्य ठरले याचे कारण मला समजले, पण मला हे जाणून घ्यायचं आहे की त्यांची उपासना नेमकी कशी करावी, कोणत्या दिवशी, कोणत्या मंत्रांनी आणि कोणत्या भावनेने केली तर त्याची कृपा हमखास मिळते. व्यासांचे उत्तर. श्री गणेश उपासनेचा विधी सांगतात. व्यासमुनी म्हणतात, हे नारद, श्री गणेश उपासना ही अत्यंत सोपी पण मनपूर्वक करावी लागते. केवळ विधी नव्हे तर श्रद्धा हवी. मी तुला श्री गणेश उपासनेचा प्राचीन विधी सांगतो. उपासनेची योग्य वेळ आणि स्थळ. चतुर्थी, विशेषतः संकष्टी चतुर्थी, विनायक चतुर्थी आणि मंगळवार हे श्री गणेश पूजनासाठी श्रेष्ठ दिवस आहेत. उपासनेसाठी शांत, स्वच्छ, पवित्र स्थळ निवडावे. शक्य असल्यास घरात ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्वमधला कोन हा श्रेष्ठ मानला जातो. पूजाविधी. प्रथम गणेशाय नमः या मंत्राने ध्यान धारण करावं. नंतर पूजा साहित्य तयार करावं. दुर्वा, शेंदूर, मोदक, लाडू, लोटाभर पाणी, अगरबत्ती, दीप, फूल. गणेशाच्या मूर्तीला जलाने स्नान घालावं. वस्त्र, शेंदूर लावून अलंकार करावे. नंतर खालील प्रमाणे अर्घ्य देऊन पूजा करावी. ओम गम गणपतये नमः या बीजमंत्राचा अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर दुर्वा अर्पण कराव्यात. गणेशाला दुर्वा खूप प्रिय आहे. नंतर मोदक किंवा लाडू नैवेद्य म्हणून अर्पण करावा. शेवटी आरती सुखकर्ता दुःखहर्ता ही म्हणावी. मनोकामना पूर्तीचा मंत्र असा आहे की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र दररोज म्हणल्यास सर्व अडथळे दूर होतात. उपासनेचं फल. व्यासमुनी सांगतात, जो भक्त नियमाने गणेश पूजन करतो त्याचे सर्व कार्य निर्विघ्न पार पडतात.
त्याच्या जीवनातील बुद्धी, स्मृती, यश, समाधान आणि लक्ष्मी वाढते. गणेशाची कृपा म्हणजे दृढ मन, सकारात्मक ऊर्जा आणि संकटांवर विजय. एखाद्या संकटसमयी केवळ गणपती बाप्पा मोरया असं हृदयातून म्हटलं तरी तो भक्ताच्या पाठीशी उभा राहतो. नारदाला अंतिम संदेश व्यासमुनी देतात. हे नारद, तू पृथ्वीवर जाशील, लोकांमध्ये श्री गणेश उपासनेचं महत्त्व सांग. ज्याने जन्म घेतला आहे त्याला विघ्न येणारच, पण श्री गणेशाची भक्ती हे त्यांचं अंतिम रक्षण होईल. या अध्यायाचा सारांश असा आहे की श्री गणेशाची उपासना अत्यंत फलदायी आहे. उपासनेत विधीपेक्षा श्रद्धा अधिक महत्त्वाची. गणेश पूजनाने विघ्नांचे निवारण होते, बुद्धी आणि यश प्राप्त होतं. मंत्र, दुर्वा, मोदक आणि आरती या चार गोष्टी अत्यावश्यक आहेत. तुमची जर गणपती बाप्पावरती श्रद्धा असेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मग चला येथेच थांबूयात, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. ओम गं गणपतये नमः. धन्यवाद.